पकड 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 पकड. हे घाबरला घाबरला. चला चला कोको पकडायला चल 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 ये चल. लिंबू बघा किती मोठं मोठं जबरदस्त. दे बाबू टाक तिच्या झोलीन टाक.
पदर भरला पुरा.
<laughs> वाजाले
आम्हाला व्हॉइस देतो तो. आम्ही आलो आहोत.
तुम्ही पण या.
हो रे बाबू.
चला आता गाईज आता आपण पोचलेलो आहोत किशोरीच्या मावशीच्या घरा. इथं आपण हरलेलो आहोत. जस्ट आता झाल्या सगळ्या आत्मा गेल्या. मी जरा गाडीत बसलो होतो त्याच्यामुळे आता आता हरल्या. तर तुम्हाला आहे ओळखला का मला? कोण आहे मी?
काका.
कुठला काका?
डोंबिवलीचा.
अरे वा वा वा, हुशार आहे पोर, हुशार आहे. नाव काय तुझा?
वैती.
हा हाय वा वैदेही. तुझं नाव काय रे? अरे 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 नाव काय तुझा?
हर्ष. हर्ष.
नाव नाव सांग लवकर.
हर्ष. हर्ष.
हा जोरान बोल, नाही तर तुला आता नेन मी.
हर्ष. हर्ष. हर्ष.
हर्ष.
हर्ष.
हा हर्ष नावे, हर्ष नावे बरोबर.
माझं पण नाव आहे ओवीचा. ओवीचं गाडीवरती.
ओवीचा कुठं आहे? ओवी नाही इथे.
हाय.
कुठे आहे? भार्गवी आहे.
भार्गवी. भार्गवी पण आहे, ओवी पण आहे.
ओवी नाही तिथं. आराध्या आहे, आराध्या.
आराध्याच आहे.
ओवी कुठं आहे मग?
ओवीला, ओवीचं नावच आराध्या. मी ओवी बोलते तुला.
आधार कार्ड दाखव.
हा?
आधार कार्ड
आधार कार्ड वरती.
वरती वरती काय नाही बाबू. <laughs> लय हुशार आहे, लय क्यूट पोर आहे रे, लय क्यूट आहे, टॅलेंटेड, हुशार आहे पोर, हुशार आहे.
ठेवलाय कपाटामध्ये.
आवरी बोलतं, सगळ्यांची नावं एकदम परफेक्ट पाठत तिला.
वरती कपाटावर ठेव.
कोणला क बोलता कोणचं नाव क, सगळं एकदम पाठ. म्हणजे पोर हुशार आहे जाम. शालन कितवीला?
हा?
शालन
शाला.
हा
बालवर्गात.
कितवीला शालन?
बालवर्गाला.
बालवर्गाला, बालवाडीमध्ये. तू ना शालन जाते का नाही?
नाही बाई, घरीच जातो फक्त.
नाही जाई का जास नाही शालन?
सोडायला येतो झाडाला.
जातो रोज शालन जायचा, नाही तर मी तुला डोंबिवलीला घेऊन जाऊ.
तर अंगणवाडी तोडली ना, अंगणवाडीतच जात होतो. अंगणवाडी आता तोडली ना, अंगणवाडी तुटली ना.
का तोडली? कुठली बाबू नवीन बनवायची असेल ना?
कशाला?
हां ती जुनी असेल, तिला तोडतील नवीन बनवतील.
माझा बर्थडे ला का?
तर आता इथं आल्या इथला वातावरण जरा एकदम भारी आहे, सुंदर, अतिसुंदर असा वातावरण आहे.
नाही नाही रे,
इकडं बघा मस्त पेंडा लावली शेतात, सगळी त्यांची शेतात येणं म्हणा माहीत.
माझा बर्थडे तर
तिकडं दोन शेतात ती म्हणा माहीतच. मी आल्यावर जेव्हा येतो तेव्हा ती बघतो लावलेली असतात. तर पेंडा मस्त आंब्यांची झाडा लावलेली आहेत. तुम्हाला या साईडला इकडं मी दाखवतो. मग एंट्री मारू घरामध्ये या इकडं. इकडं आलं म्हणजे बघासारखा बाराही महिने येणारी वस्तू ह तिथे सगळा वस्तू नाही झाडा. या साईडला तबेला आपला गोठा. हा इथं पहिले बकरी होती, आता बकरी नाहीत. या अरे ना काही करत ना बाबा.
अरे तू आली, ये ये इकडे ये.
हे आता काढलंच ना म्हणून काढायला भेटत. आंबा काढायला, आंबा काढायला टाकता
काय ना बेटा, आंबा काढायला हिला आणले मी बरोबर. बारकी आहे. नाव काय तुझं?
सांगितलंय ना निघत
वैदेही. वैदेही नाव बाबू लक्षात नाही राहत, काय करू, माझी बॅटरी थोडी कमी आहे. चाय पिला ना माझी बॅटरी चार्ज होते. तर बघा मस्त फणसाई झाडं आहेत. मागं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेला फणस आंबा सगळा आलेला दाखवलेला. आता बघा आंब्याला पण मोहर आलेला आहे. मस्त झाडा बारीक आहेत पण आंबा जाम येतात, बरोबर ना?
नाही आंबा नाही फुले
बोला ना भाऊ, या यालाच बोलतात मोहर आले. काय आले? मोहर आले, मोहर.
आंबे येतील मग.
आंबा येतील आता, मोठं मोठं आंबा येतील बघ, बारीक बारीक आले.
पहिले तिथला, पहिले तिथला मोरी तिथला
कुठला येईन? तिथला येईन. हम्म.
तिथला.
बघा मस्त सगळा काजूची झाडा, आंब्याची, चिचचा, वापस वेगवेगळ्या प्रकारची झाडा लावलेली आहे तिथं.
तिकडे खुर्ची,
यो ह आंब्याचाच आहे का सगळं कलमवाला आंबा हा, साधा आंबा नाही कलमवाला आंबा सगळं. त्यांना बाराही महिने आंबा येताना असं आंबत केला.
तिकडे खुर्ची, तिकडे खुर्ची
खुर्ची आहे तिकडं, तिकडं काय करता खुर्चीवर?
बसायला आईने आणलेली
बसाय बसायचा खुर्चीवर. हा बस तू बस तू बस मग.
आईला बसाय.
हा यो फणसाचा झाड आहे. कुठं आलं? काय आला? कुठं आंबा आले? अरे हा यो बघा एकच आंबा आले. अहो हे झाडाच्या एक आंबा आले आंब्याला. यो बघा. हा हा ही कसं आहे, खाली लागताना ती पोरा येताना लगेच खुळून निघतान, नखत बसताना त्यांना.
हा खरंच. आणि तिकडे लिंबूचं झाड, तिकडे ये बघ.
कुठं लिंबूचा झाड आहे? हा यो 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 बघा, याला लिंबू होईल आणि बारीक बारीक.
हे लिंबू, लिंबू हे बघ, हे खालती बघ, खालती बघ, खालती बघ ना.
या प्रत्यक्ष आपण समोरासमोर बघू. लिंबूची साईज बघा अक्षरशः किती मोठी आहे. हा बाबू खुडू नको, हात नाही लावायचा, हात लावल्यावर तो मोठा होत नाही. कुठे याला आहे बघा लिंबू बघा एक एक कमीत कमी दीडशे ग्रामचा एक लिंबू आहे असा तुम्ही समजा.
आतमध्ये, आतमध्ये बघ, आतमध्ये पण आहे. अजून एक आहे, अजून एक आहे, इथूच आहे, हे इथूच आहे.
अजून एक आहे हे बघा सगळं इकडे बघा इथूच आहे. हा तो मोठा होईल बाबू, आस्ती आस्ती असा फुलल. बघा किती मस्त लिंबू होईल आणि कच्चत आणि हे पिकलेले लिंबू आहेत बघा. पोर हुशार आहे म्हणून दाखवायला लगेच पटापट घेऊन येते इकडं. तर बघा खाली पडलं अर्ध भाऊजी, गेलं खराब झालं खाली पडून. बघा सगळा भरले, अख्खा लिंबूमध्ये भरलेला.
तिकडून खरंच कधीच भरलाय खरंच ना पप्पा, बघितलं पण
आणि ये साईडला जांभला, ते साईडला चिंबारपट्टीच्या काट्यात. त्यांना अजून जांभला आली नाही, थोडा टाइम लागेल यायला. काय लागू
तिकडं पण आहे, तिकडे पण
काय आहे तिकडं? काय आहे तिकडं? नावा इसारते ती मधी मधी.
चिक्कू
ती बघा किशोरी पण आली बघासाठी.
एकच झाली लिंबू आले जाम मोठं मोठं. हा
मला लिंबाचा पाला ते काढून मी तिथं बघला.
अरे लिंबू इकडे ये बघ, लिंबू टांगल्या तिकडे.
लिंबू नाही, लिंबाचा पाला
लिंबाडा लिंबाचा पाला असा बोल ना. आपल्या इकडे काही निम नाही ग. ईशा पाला पाला नाही आला तुला. हे बघा हे बघ लिंबू बघ कसा आणलं.
आलं तिकडे नाही भेटला ना एवढा. ती पिकतात.
मग ते खाली बी पारलं.
मम्मीने लावलेलं ते पिकत नाही, बारीक म्हणजे ते येतच नव्हते.
हे बघ ये साईडला बघ कसनं, इकडं बघ
एक पडला खाली,
एक ना बरंच पारले बघ खाली पिकले आण र. थांबा मी खुरता हो. यो बघा
ते पिकलेला काढा ना.
हे बघा कसना एक माझे एक हाताचा लिंबू, विचार करा.
मग काढच नाही लिंबू, ते पडल्या ना ते खाली.
निंग ह्या बाबा एक लिंबू दोनशे ग्राम. फर्स्ट टाइम आवरं मोठं मोठं लिंबू बघलं मी. आता सुकला रे पार. ते बघा सगळं पारलं खाली, पिकल्यान बरंच. ये हे दोन करल्यान. ये एक लिंबू दोनशे ग्रामचा लिंबू बघा. हे बघा बारीक बारीक कच्च किती घेतल्या बघा मी. सगळं नेता आता घरा नाही ग का. ये जे इकडे ये किशोरी, जे इकडे खुरल्या मी बरंच. जे खाली म्हणजे लटाकलेलं ना ज जमिनीला तेच आपण खुरले. आणि इकडे खत नाही जास्ती, रोज रोज त्याच त्याच खाऊन बी अक्षरशः माणसाला कंटाळा येतं.
चल हे घे.
त्यामुळं आपण घेऊन चालल्या इकडं काही टेन्शन नाही. आपलीच बाग असा तुम्ही समजा, जसा पाहिजे तसा घेऊन जा, इथं टेन्शन नाही. मावशीचं बोलल्यावर टेन्शन नाही. इकडं बघा आंब्यांचा बाग, हे बघा किंवा बोर, जरा दिवसा बोर पण येतील. त्या अर्ध काही तिकडे घेऊन येतात, देत असताना जे मम्मीला मामा असताना कोणाला बिनला देत असताना आवरा कोण खाणार आहे. पार बाग लांबचे लांबत तो तो घर आहे. आणि इथपर्यंत बाग आवरी मोठी, इथून आवरी मोठी. बघा वास नाही बोलत, सुगंध बोलतात त्याला.
वास भारी येतोय.
काय अरे बाबा बाबा या काय हिने केला
अक्का घातलाय
अक्क यांनी सगळंच करलं. ये जी बाबा
नक्क जागा.
नको. लिंबू बघा किती मोठं मोठं जबरदस्त. दे बाबू टाक तिच्या झोलीन टाक.
पदर भरला पुरा.
<laughs> वाजाले टाक टाक. पोर लय हुशार आहे, लय हुशार म्हणजे लय हुशार आहे.
ती चालेल चालली जाऊन
हम्म, बालवाडीला सांगला तिने मला, बालवाडीला बोलतो मी.
दोघं जेल्यान.
हम्म. तर गाईज माझा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, मस्त व्हिडिओ असतो आपला, चांगल्याच गोष्टी मी दाखवीत असतो तुमच्या. एकच आंबा आली तिथं. हे बघा, हे बघा इकडं पारल्या पुढे आहेत.
ते इकडे पण दोन
आता काका झाड निध त्यानंतर राहून दे जरा. हा चल.
काय नाही ऐकत म्हणून तर पडल्या ना खाली.
हा ते आपण बरोबर आहे रे तुझा. थांब ईशा बघता चांगला आक. तो बघा, अरे हो चांगला गेला रे, गेला खराब.
जाऊ दे. बघा काय भाऊ, तो खराब आहे बाबू.
अजून
तेव्हा त्याला बुरशी आली वरतून, बुरशी आली, ख-, खराब झाला. काय आला कुठला?
बदामच आहे हो.
हा यो फणसाचा आहे ना.
कोणतंच आहे तिकडं बदाम असं वाटतं मग.
मग ही कलम हत त्याच्यामुळे बाराही महिने येतात म्हणून. चला या आल्या वरती आल्या, जोराची भूक लागली. बरं जेवून जाऊ. अरे कोणीच नाही आला अजून.
बरणे
या जेवायला या. आणि या साईडला मस्त गावठी कोंबरं, हे बघा बाबा प्युअर गावठी माल कसा बसले. एक कोंबडा, एक दोन तीन चार पाच, पाच कोंबड्यात सॉरी सात. ही बघा इकडे एक मस्त. अजून त्यांची पिल्ली आहे लावरी. ते बघा तिकडं पण तलक बसल्यान. ते बघा इकडं आवऱ्या बसल्या. यो कोंबडा वाटतं, हा यो कोंबडा कॉक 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 कॉक. हे बघा किती आहेत. जेव्हा मूड झाला लगेच पाकराचा कापून बनवायचा, काही टेन्शनच नाही. बघा कसं पालातान गावठी गावठी ओरिजिनल आपलं गावठी कोंबडं आहेत. चला या माझी चप्पल इकडं पुढच्या याचा तर मी मागच्या घुसतो नेहमी. ही बघा आता काहीच मस्त जेवून झालेला. तर आता आल्या मावशीचे जुने घर आल्या, तो त्यांचा नवीन घर. तर आता आल्या आपण जुने घर आल्या, थेट चावल न्यायला आल्या. आल्या आपण जुने घरामध्ये आलेला आहो. हे जुना घर मावशीचा एकदम ते कालांचा, तो आता नवीन बनलेला. हे बघा हो, मस्त अरे वा, जुना घर म्हणले भारी टकाटक एकदम. जुना घर बघा किती भारी आहे. ही साईडला कोणतरी आपला किचन बघा मस्त सुधरवले. कोण बोलून याला जुना घर बोला. थेट असं वाटतं का आता नवीन नवीन याला बनवलेला, फक्त आवरा कणीन कोण राहत नाही. हे दोन बाथरूम आहेत, तुम्हाला दाखवता. हे बघा, ह्यो अंग धुवासाठी आहे आणि ह्यो संडास बाथरूम बघा. ह्यो हॉल आहे बारीकसा. या साईडला पण हॉल आहे. ते ही भीत, ही भीत वाटतं आता घातले न याला बारीक केलेला स्पेस. आता या साईडला अरे कुठे आहेत गोणी, मलाच माहीत नाही गोणी कुठे आहेत. गोणी ये ना पण चाऊल कुठे आहेत?
बाजूची घरां असतील. या बघू, ये बघा, ये साईडला ठेवलं. हे कोणचं कोणचं हिसत बाजूने यो
ह्यो भात आहे तो भरडाचे, हा भरडला
भरडलेला, बरोबर. म्हणजे यो जसा शातांशी आणले तसा त्याला ठेवलेला आणि यो कबोतन याला चक्की वगैरे करून आणले वैरा.
वैरा.
आता मला समज नाही, आता जाऊ द्या. पहिले होतं वडील करायचं तेव्हा त्या माहिती होता.
म्हणजे तो तांदूळाने दाखवतोय आपल्याला, दाखवतोय ना म्हणजे काय प्रकार असतो त्यांचा तांदूळ कसं असं.
हा पहिले बघू द्या कायला. हा हे बघा, हे कंसा सगाट आहेत डायरेक्ट. हे बघा डायरेक्ट कंसा सगाट आहेत. म्हणजे अजून चक्कीवर न्यायचं बाकी आहे, बरोबर.
हो
तेव्हा ते भरडून ते ये चावल होतील. दाखवता आता प्रत्यक्ष समोरासमोर. हा हे बघा, या हे बघा, हे कणीवाले आहेत.
ते छोटे कमी.
हा
हा लहान ता तांदूळ आहे आणि चवल छोट एकदम बेस्ट शुभ्र.
हे बघा चावल बघा, शुभ्र पांढरं चावल, सुंदर, अतिसुंदर. तर हेच चावल आपल्याला घेऊन जायचं. बघा, चला चला, सहा बोस्क सहा बोस्क आपण घेतलेलं आहेत. लावा लावा लावा, डिकी लावा.
ते पहिलेवाले ना ते थोडे तसेच उतरा.
हां
चालू लोक दुसरा
लोक केला मी दुसरा. हा कोंबडी बघायला आणल्या दोघांना. बाबू कोको कुठं आहे, कोको कुठं आहे, पकड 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 पकड. यो यो चालला पकडायला बघला. ये लवकर लवकर इकडे इकडे. अरे तिकडे नाही बाबा, इकडे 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 कोंबडी आहे ती बघ. तो बघा, यो बघा किती लांब झाला लगेच. कोको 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 पकडा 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 पकडा. हे बाबू हाय, पकड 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 पकड. हे घाबरला घाबरला. या आपला बघा कसा पला ते चालला कोपऱ्यांच्या मागे. असते पडशीन किशोरी. अरे याला ये किशोरी, याला
काय खायचंय तुला?
यो बघा पडशीन या.
तू आता झोपशील, त्याची झोप झाली बाबू.
चला चला कोको पकडायला चल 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 ये चल चल कोको पकडू आपण. चला को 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 को. बघा कसं चालतं बघा मस्त. सोर मला जा.
हे तिथं नको हं.
अरे तू घरा ना.